Kark rashi. Kark राशीच्या जातकांसाठी येणारे 14 ते 17 ऑक्टोबरचे दिवस हा केवळ वेळेचा प्रवास नाही, तर नियतीचा निर्णायक वळण आहे. या 72 तासांच्या कालावधीत तुमच्या जीवनातील अनेक अध्याय पूर्ण होताना दिसतील. ज्यांच्या मनात गेल्या काही महिन्यांपासून अस्थिरता, ताण, गोंधळ आणि मानसिक थकवा आहे, त्यांच्यासाठी हा काळ कर्माचा हिशोब संपवणारा आणि नव्या भाग्यरेषेचा प्रारंभ करणारा काळ ठरणार आहे. या काळात ग्रहांची रचना अत्यंत सूक्ष्मपणे बदलत आहे. चंद्र, जो कर्क राशीचा स्वामी आहे, स्वतःची जागा बदलून गुरु, शनी आणि राहूच्या प्रभावाखाली येतोय. या योगामुळे तुम्ही भावनिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर एक मोठा आत्मबदल अनुभवणार आहात. प्रथम आहे कर्माचा हिशोब संपणार आहे. जुने चक्र पूर्ण होणार. कर्क राशीवर गेल्या 2 वर्षांपासून शनी आणि राहूच्या सूक्ष्मदृष्टीचा प्रभाव होता. त्यामुळे तुम्हाला वारंवार असा अनुभव येत होता की तुम्ही कितीही चांगलं करा तरी यश उशिरा मिळतंय, लोक समजून घेत नाहीत आणि परिस्थिती नेहमी विरोधात जाते. या काळात अनेक आत्मिक देणी होती ज्यांच्याशी तुम्ही पूर्वजन्मातील किंवा या जन्मातील कर्मबंधनात अडकले होते. आता चंद्र शनीच्या दृष्टीतून बाहेर पडत असल्याने हे कर्मचक्र बंद होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींना नशिबाचे अन्याय म्हणत होता त्या आता आत्मिक शिकवण म्हणून समोर येतील. एखादी नाती संपतील, काही गोष्टी हरवतील, पण त्या शेवट नव्हे तर नव्या प्रवासाची सुरुवात असेल. दुसरा आहे भाग्यरेषा बदलण्याचा क्षण. अचानक दैवी हस्तक्षेप. 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान चंद्र आणि गुरु यांचा परस्पर दृष्टीयोग तयार होत आहे. हा योग भाग्यरेषा पुनर्लेखन योग मानला जातो. अचानक तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं घडेल. एखादा फोन, एखादं पत्र, एखादी भेट किंवा अचानक मिळालेलं संधीचं दार. गुरुच्या कृपेने अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतील. ज्यांनी आयुष्यभर वाट पाहिली त्यांच्यासाठी हा क्षण नियतीचा प्रत्युत्तर असेल. व्यवसायात नवीन ग्राहक, करिअरमध्ये बढती किंवा एक अशक्य वाटणारा व्यवहार यशस्वी होईल. तिसरा आहे नात्यांचा हिशोब आणि सत्याचा उलगडा. कर्क राशीच्या लोकांना जीवनात नाती ही सर्वात मोठी परीक्षा असते. या 72 तासात काही नाती चाचणीला लागतील. काही लोक जे खोट्या काळजीखाली तुम्हाला वापरत होते त्यांचा चेहरा उघड होईल. तुम्ही पाहाल की कोण खरा आहे आणि कोण फक्त तुमच्या यशाच्या वेळी तुमच्या सोबत होता. हे दुखेल, पण या काळात जे नाते तुटतील ते भविष्यातील ओझं कमी करणारे ठरतील. एकीकडे काही जुनी नाती संपतील, पण दुसरीकडे काही अतिशय प्रामाणिक आत्मा तुमच्या आयुष्यात येईल, जो तुमच्या जीवनसाथी, मित्र किंवा गुरु असू शकतो. चौथे आहे धन, करिअर आणि प्रतिष्ठा. संघर्षानंतरची भरभराट. शुक्र आणि बुध तुमच्या धनभावात प्रवेश करत आहेत आणि ही गोष्ट अत्यंत शुभ आहे. गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक अडचणींनी तुम्हाला त्रास दिला असेल, आता त्या संपतील. अडकलेले पैसे मिळतील, अर्धवट प्रोजेक्ट पूर्ण होतील आणि ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुर्लक्ष केले ते आता मदतीला येतील.
नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांचा विश्वास वाढेल. व्यावसायिकांसाठी मोठे व्यवहार किंवा नवे करार होतील. हा काळ कर्माचा मोबदला मिळण्याचा आहे. तुम्ही जे पेरले ते आता फलस्वरूप येईल आणि यावेळी ते दुप्पट स्वरूपात येईल. पाचवे आहे आरोग्य आणि मनशांती. आत्मिक उपचाराची सुरुवात. या काळात चंद्राच्या बदलत्या स्थितीमुळे भावनिक अस्थिरता निर्माण होऊ शकते, पण ही अस्थिरता बाह्य नाही, ती आतल्या जखमांचे उपचार करण्याची प्रक्रिया आहे. गेल्या काळात तुम्ही स्वतःलाच विसरलात, आपल्या आत्म्याचा आवाज ऐकणं थांबवलं होतं. आता तुम्ही हळूहळू मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात कराल. ध्यान, प्रार्थना, निसर्गात वेळ घालवणे किंवा पवित्र जलस्नान हे उपाय या काळात तुम्हाला अपार शांती देतील. काहींना झोपेतूनच आध्यात्मिक स्वप्न येतील, जी आतल्या आरोग्याशी थेट जोडलेली असतील. सहावे आहे घर, वास्तू आणि कुटुंबातील बदल. कर्क राशी हा घर आणि भावनिक मुळांचा राशीचा प्रतीक आहे. 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान घराशी संबंधित काही निर्णय होतील. नवं घर, स्थलांतर, दुरुस्ती किंवा कुटुंबातील जबाबदारीचे विभाजन. ज्यांच्या घरात तणाव किंवा मतभेद होते ते आता हळूहळू शमतील. मातापित्यांच्या आशीर्वादाने एखादी जुनी कौटुंबिक समस्या सुटेल, पण हे सर्व अचानक घडेल, म्हणून वाद टाळा आणि निर्णय शांततेने घ्या. ज्या घरात वातावरण जड वाटते तेथे या काळात पवित्र दीप लावणे अत्यंत शुभ ठरेल. सातवा आहे भूतकाळातील एक व्यक्ती पुन्हा येईल, अधुरी गोष्ट पूर्ण होईल. या काळात नियती पुन्हा एक व्यक्ती तुमच्यापर्यंत आणणार आहे, जी भूतकाळात तुम्हाला भावनिक जखम देऊन गेली होती. ही व्यक्ती तुमच्या कर्मचक्राचा भाग आहे. तिच्याशी संवाद होईल, क्षमा मागितली जाईल किंवा तुम्ही तिला क्षमा कराल. या क्षमेतून तुम्ही स्वतःला मुक्त कराल. कधी कधी नियती जुन्या व्यक्तींना परत आणते, कारण आपल्याला शिकवायचं असतं की आता मी बदललो आहे. ही भेट तुमच्या भावनिक उपचाराची शेवटची पायरी असेल. आठवा आहे स्वप्न संकेत आणि दैवी संदेशांचा काळ. चंद्र राशी असल्याने कर्क राशीच्या लोकांमध्ये अंतर्ज्ञान फार तीव्र असतं. या काळात तुम्हाला रात्रीच्या स्वप्नात, अचानक ऐकलेल्या शब्दात किंवा भेटलेल्या अनोळखी लोकातून काही दैवी संदेश मिळतील. काहींना विशिष्ट अंक, शब्द किंवा चिन्ह पुन्हा पुन्हा दिसतील. ही ब्रह्मांडाची भाषा आहे जी तुम्हाला पुढील मार्ग दाखवते. ही चिन्हे तुमचं मन आणि विश्व आता एकाच लहरीवर आहेत याचं प्रतीक आहे. नववे आहे नव्या आत्मविश्वासाचा जन्म, पुनर्जन्माचा अनुभव. कर्क राशीच्या लोकांनी मागील काही काळात आत्मविश्वास गमावला होता. लोकांच्या बोलण्याने, नात्यांच्या तुटण्याने आणि परिस्थितीच्या भाराने तुम्ही आतून कोसळला होता. परंतु या 72 तासात तुम्हाला पुन्हा स्वतःचं सामर्थ्य जाणवेल. तुमचा आवाज, तुमचं अस्तित्व आणि तुमची जाणीव पुन्हा तेजाळेल. ज्यांना वाटत होतं की तुम्ही हरलात त्यांना यावेळी तुमचं तेज दिपवेल. हे पुनर्जन्मासारखं असेल, जिथे तुम्ही जुने तुम्ही संपाल आणि खरे तुम्ही जन्माला याल. दहावे आहे आध्यात्मिक जागृती, नियतीचा अंतिम संदेश. 17 ऑक्टोबर नंतर तुमच्या मनात एक नवी शांतता, एक नवी दिशा निर्माण होईल. तुम्हाला समजेल की गेल्या काही महिन्यातील दुःख व्यर्थ नव्हते, ते तुमच्या आत्मप्रगतीसाठी आवश्यक होतं. या काळात तुम्ही देव, ब्रह्मांड किंवा गुरुच्या उपस्थितीचा स्पष्ट अनुभव घ्याल.
ज्या प्रश्नांची उत्तरं वर्षानुवर्ष सापडत नव्हती ती आता अंतर्मनात आपोआप उलगडतील. ही जागृती केवळ श्रद्धेची नाही, तर नियतीच्या स्वीकाराची जागृती आहे. तुम्ही आता तुमच्या आयुष्याच्या खऱ्या ध्येयाकडे पावले टाकाल. कर्क राशीचा आत्मबल, कर्मातून मुक्ती आणि नव्या नियतीचा प्रारंभ. कर्क राशीसाठी 14 ते 17 ऑक्टोबरचा हा काळ म्हणजे ब्रह्मांडाने आखलेला एक पवित्र संक्रमण काळ आहे. या काळात तुम्ही ज्या वेदना, अन्याय, तोटा आणि गोंधळातून गेलात त्याला आता पूर्णविराम मिळणार आहे. जे दिवस म्हणजे नियतीचा रिसेट बटन आहे, जिथून तुमचं नवीन आयुष्य सुरू होतंय. गेल्या काळात तुमचं भाग्य का स्थिर नव्हतं, संधी का हातातून गेल्या आणि नाती का तुटली याचं उत्तर तुम्हाला आता आतून उमगेल. जेव्हा समजेल की काही लोकांनी घटना केवळ तुमच्या आत्म्याचा वाढीसाठी तुमच्या आयुष्यात आल्या होत्या, ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं पण त्या दुःखानेच तुम्हाला शक्ती दिली. हा काळ तुमच्या आत्मपरिवर्तनाचा द्वार आहे. आता कर्मचक्र संपतंय, पण त्याचं फळ येतंय. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र भावनांचा अधिपती आहे. त्यामुळे तुमचं जीवन नेहमी हृदयाच्या लहरींवर चालतं, परंतु या 72 तासात हृदयावर नव्हे, आत्म्यावर काम होणार आहे. तुमच्या जुने कर्म, देणी, अपूर्ण गोष्टी सर्व मिटून जातील. हे संपणं म्हणजे शिक्षा नव्हे तर शुद्धी आहे. ब्रह्मांड तुम्हाला आता रिकामं करतंय, जेणेकरून तुम्हाला नवीन भरभराट, नवं भाग्य आणि नवी दिशा देता येईल. नवीन भाग्यरेषा परमेश्वराच्या हस्ताक्षरात बदल होईल. ज्या लोकांना वाटतं की माझं नशीबच खराब आहे, त्यांना हा काळ दाखवेल की भाग्य कधीही स्थिर नसतं. 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान ग्रहचक्र अशा रीतीने हलतंय की परमेश्वर स्वतः तुमची भाग्यरेषा पुन्हा लिहित आहेत. तुमचं आयुष्य एक वळण घेईल, जिथे तुम्ही जुन्या वेदनेतून बाहेर पडून एका नव्या तेजस्वी अध्यायात प्रवेश कराल. एखादी संधी, एक व्यक्ती किंवा एक निर्णय हे सर्व परमेश्वराने आधीच ठरवलेलं आहे. फक्त तो क्षण येतोय. भूतकाळातून मुक्तता आणि आत्मिक पुनर्जन्म होईल. कर्क राशीच्या लोकांना भूतकाळ सहज सोडवता येत नाही, पण आता तुम्हाला जाणीव होईल की भूतकाळाला धरून ठेवणं म्हणजे स्वतःचं भविष्य बंद करणं. या काळात तुम्ही ज्या साखळ्या तोडाल, ज्या आठवणी, दोषभावना आणि जुन्या अपराधगंडामुळे तुम्हाला बांधून ठेवत होत्या, तुम्ही स्वतःला माफ कराल आणि हीच तुमच्या पुनर्जन्माची सुरुवात असेल. ही मुक्तता बाह्य नाही, ती अंतर्मनाची क्रांती आहे. ब्रह्मांडाचा संदेश ऐका, विश्वास ठेवा आणि शांत राहा. या काळात तुम्ही कितीही प्रश्न विचारलात, परमेश्वराचं उत्तर एकच आहे, विश्वास ठेवा. गोंधळातही, अंधारातही, विलंबातही ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करतंय. ज्या गोष्टी तुम्हाला अडथळा वाढतात त्या प्रत्यक्ष तुमचं संरक्षण करत आहेत. 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला दिसेल की सर्व गोष्टी एका उच्च योजनेनुसार घडत होत्या. हा काळ म्हणजे आत्मा आणि विश्व यांचं पुनर्मिलन आहे. आता सुरू होतोय तुमचा खरा प्रवास. हा शेवट नाही, हा तुमच्या खऱ्या जीवनकथेचा पहिला पृष्ठ आहे. तुम्ही जे हरवले त्याबद्दल रडू नका, कारण जे येते ते पाहून 100 पट मोठं आहे. गेल्या काळातील प्रत्येक परीक्षा तुम्हाला तयार करत होती. आता तुम्ही त्या परीक्षेचा परिणाम मिळवणार आहात. तुमचं भाग्य आता तुमच्या आत्म्याच्या ऊर्जासोबत एकरूप होत आहे.
यावेळी तुम्हाला थांबवू शकणारं काहीही नाही, कारण या क्षणी ब्रह्मांड स्वतः तुमच्या बाजूने आहे. कर्क राशीसाठी अंतिम संदेश इतकाच की 14 ते 17 ऑक्टोबरचे हे दिवस म्हणजे कर्माचा शेवट, नात्यांचा नवा अर्थ, आत्म्याची मुक्ती आणि नियतीचा पुनर्जन्म. तुमच्या हृदयात जेव्हा शांती येईल तेव्हा समजा तुम्ही तुमच्या भाग्यरेषेच्या पहिल्या बदल अनुभवलात. या क्षणानंतर तुमचं जीवन जुने गणित सोडून ब्रह्मांडाच्या लहरीवर चालणार आहात. आता तुम्हाला काही सिद्ध करायचं नाही, फक्त प्रवाहासोबत वाहायचं आहे, कारण नियती आता तुमच्या हातात नाही, ती तुमच्या आत्म्यात स्थिरावली आहे.